नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे तर कपाशी पिकामध्ये जे थ्रिप्सचा भयंकर अटॅक पाहायला मिळत आहे तर त्याचं निराकरण कसं करावं. तर शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये सध्या थ्रिप्सचं प्रमाण फार प्रमाणात वाढलेलं आहे आणि कपाशीला कीटकनाशक मारूनही त्यावर रिझल्ट येऊन नाही राहिले. त्याचं कारण असं आहे की आपल्या थ्रिप्सचं जे नियंत्रण करू शकते असे औषध मारण्याऐवजी शेतकरी दुसरेच औषध मारत आहे. ज्यामध्ये आपण उलाला घेतो तर उलाला आणि थ्रिप्सचं नियंत्रण होत नाही, तर त्यासाठी आपल्याला दुसरे औषधं घेणे आपल्याला या ठिकाणी गरजेचं आहे. तर त्यामध्ये आपण काय घेतलं पाहिजे, यू पी एल कंपनीचंच अपाचे हे जे कीटकनाशक आहे तर ते घेणे गरजेचं आहे की जेणेकरून आपल्याला तिथं थ्रिप्सचं नियंत्रण मिळेल. आता अपाचेमध्ये कंटेंट काय आहे, फ्लोमिकॅमिड पंधरा टक्के आणि फिप्रोनिल पंधरा टक्के हे कंटेंट आहे. त्याचं त्याचं प्रमाण आपल्याला एकशे साठ ग्रॅम प्रति एकर इतकं आपल्याला त्याचं प्रमाण घ्यायचं आहे, म्हणजे साधारणतः वीस ग्रॅम प्रतिपंप इतकं प्रमाण आपल्याला अपाचेचं घ्यायचं आहे. पद्धतीने बायर कंपनीचं लिसेंटा हे औषधही त्या ठिकाणी आपल्याला थ्रिप्सवर चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिळवून देते. तर आहे इमिडाक्लोरोप्रिड चाळीस टक्के आणि फिप्रोनिल चाळीस टक्के, तर त्याचं प्रमाण आपल्याला एकरी शंभर ग्रॅम इतकं घ्यायचं आहे, म्हणजे दहा ते बारा ग्रॅम प्रति पंप इतकं आपल्याला त्याचं प्रमाण घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने आपण घरडा केमिकलचे पोलीस हे कीटकनाशकसुद्धा वापरू शकतो की यामध्ये कंटेंट लिसेंटासारखेच म्हणजे फिप्रोनिल चाळीस टक्के आणि इमिडाक्लोरोप्रिड चाळीस टक्के इतकं प्रमाण आहे. तर त्याचं प्रमाण आपल्याला एकरी साठ ग्रॅम घ्यायचं आहे, म्हणजे सहा ते आठ ग्रॅम प्रतिपंप इतकं आपल्याला पोलीसचं प्रमाण घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही फवारणी करत असताना आपल्याला सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा वापर करणे गरजेचं आहे, त्यामुळे आपल्याला चांगला रिझल्ट मिळेल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.